कोकणात जाणाऱ्या गणेशभक्तांना टोल माफी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशानुसार शासन निर्णय प्रसिद्ध दिनांक चार गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर एक ते एकोणीस सप्टेंबर या कालावधीत पथकर टोल माफी देण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे त्यासंबंधीचा शासन निर्णय मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानंतर प्रसिद्ध करण्यात आला आहे मुंबई बंगळुरू राष्ट्रीय महामार्ग मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग यावरील आणि इतर सार्वजनिक बांधकाम विभागांच्या रस्त्यांवरील पथकर नाक्यांवर ही सवलत लागू असणार आहे गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेशभक्तांना टोल माफीसह अन्य सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याची निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिनांक चौदा ऑगस्ट रोजी झालेल्या गणेशोत्सव पूर्वतयारी आढावा बैठकीत सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले होते त्यानुसार आज सार्वजनिक बांधकाम विभागाने पत्कर सवलतीचा सा शासन निर्णय जारी केला आहे या टोल सवलतीसाठी गणेशोत्सव दोन हजार चोवीस कोकण दर्शन अशा आशयाचे स्टिकर्स स्वरूपाचे पत्कर माफी पास त्यावर वाहन क्रमांक चालकाचे नाव असा मजकूर लिहून ते स्टिकर्स आवश्यक त्या संख्येनुसार परिवहन विभाग वाहतूक पोलीस किंवा पोलीस संबंधित प्रादेशिक परिवहन विभाग आर टी ओ यांनी समन्वय साधून पोलीस ठाणे वाहतूक पोलीस चौक्या व आर टी ओ कार्यालयांमध्ये उपलब्ध करून द्यावेत असे आदेश देण्यात आले आहेत आज पास परतीच्या प्रवासाकरिता देखील ग्राह्य धरण्यात येईल तसेच गणेश उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसनाही नाही टोल माफी लागू असणार आहे गणेशोत्सवासाठी ज्या जिल्ह्यातून बसेस येतील त्या ठिकाणच्या पोलीस किंवा आर यांच्याकडून हे पास एस महामंडळाला उपलब्ध करून देण्यात येणार आहेत पोलीस व परिवहन विभागाने गणेशोत्सवाच्या काळात पास सुविधा आणि त्यांच्या उपलब्धतेबाबतची माहिती नागरिकांना देण्याच्या देखील सूचना दिल्या आहेत ब्युरो रिपोर्ट एएस मराठी न्यूज संदेश चौधरी संपादक कोकण विभाग